येणके ते किरपे रस्त्यावर अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्याचा बछड्या ठार. वनविभाग व वाईल्ड हार्ट रेस्क्यू टीम यांना मृत बछडा शोधण्यात यश. कोळे येथे मृत बछड्यावर अंत्यसंस्कार. वनविभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार कराड तालुक्यातील येणके ते किरपे रस्त्यावर बुधवारी रात्री अज्ञात वाहनाने धडक दिल्याने बिबट्याच्या बछड्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच उपवनसंरक्षक अमोल सातपुते, सहाय्यक वनसंरक्षक जयश्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली कराड वनविभागाच्या वनपरिक्षेत्र अधिकारी ललिता पाटील, कोळे वनपाल दिलीप कांबळे, कोळे वनरक्षक अभिनंदन सावंत, कासार शिरंबे वनरक्षक दशरथ चिट्टे, तांबवे वनरक्षक कविता रासवे, म्हासोली वनरक्षक संतोष पाटील, वनसेवक अरुण शिबे, किरण गरुड, मयूर जाधव, अतुल कळशे यांनी घटनास्थळी पोहोचून मृत बछड्याचा शोध घेतला. अपघातानंतर बिबट्या मादीने मृत बछड्याला बाजूच्या परिसरात ओढून नेले होते. वन विभागाने व वाईल्ड हार्ट रेस्क्यू टीमचे गणेश काळे, रोहित कुलकर्णी व त्यांच्या टीमने शोध घेतल्यानंतर मृत बछडा मिळून आला. त्याच्यावर कोळे येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान बिबट्याला धडक देणारे अज्ञात वाहन मिळून आले नाही. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.